खासदार कधी आपल्या एरियामध्ये येतात का? नाही. आपल्या एरियामध्ये कोण असतं? आपल्या एरियामध्ये कोण राहतं? आपल्या एरियामध्ये कोण काम करतं? तर आपले नगरसेवक. आणि म्हणून तुमच्या रोजच्या जीवनातले जे प्रश्न आहेत, दैनंदिन जीवनामधले जे प्रश्न आहेत, रोजच्या आपल्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत, ते कोण सोडवू शकत असेल तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडून आलेले मेंबर म्हणजेच आपले नगरसेवक आणि नगराध्यक्ष. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ही निवडणूक जाऊ नका देऊ. ही निवडणूक जितकी आपण विधानसभा आणि लोकसभा महत्वाची मानतो तितकीच महत्वाची स्थानिक स्वराज्य संस्था किंवा त्याच्याहून जास्त महत्वाची आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि असं नाही की आपल्या इकडे प्रश्न नाहीये, असं नाही की आपल्या इकडे समस्या नाहीये. पाण्याची समस्या आहे, नळाची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे, नाल्यांची समस्या आहे. आता जाता बोलता बोलता अजय भाऊ म्हटले की इथे एक सुलभ शौचालय किंवा मुतारी सुद्धा या बीडमध्ये नगरपालिकेने केली नाही, ही परिस्थिती आपल्याला दिसते. दुसऱ्या बाजूला पोरांच्या खेळासाठी एक पब्लिक ग्राउंड किंवा प्ले ग्राउंड किंवा पार्क हा सुद्धा बीडमध्ये अजून चालू करता नाही आला, ही परिस्थिती. आणि हा सगळ्यावरती बदल करायचा असेल तर आपल्याला आमदार खासदार नकोयत, आपल्याला मंत्री संत्री नकोयत, आपल्या हक्काचे नगरसेवक आपण निवडून द्या आणि आपणच आपला विकास करू, हे मूळचं समजून घ्या. कारण मी परत एकदा विचारतो, विधानसभा होऊन एक वर्ष झाले, लोकसभा होऊन 1.5 वर्ष झाले, एकदा तरी खासदार आपल्या एरियामध्ये आले का? एकदा तरी आमदार आपल्या एरियामध्ये आले का? त्यांनी विचारलं का की आम्ही तुमच्या मतांवरती निवडून आलोय, आम्ही समाजसेवक होत, खासदार होत, आमदार होत, लोकांच्या जनतेच्या मतांवरती निवडून आलोय, तर तुमच्या मतांवरती निवडून आलोय तर तुमची मदत कशी करू शकतो, एकदा तरी विचारलंय का? नाही. आणि म्हणून हे लोक वर गेली, यांना ओढत जाऊ द्या. हक्काचे नगरसेवक आपल्या स्वतःचे निवडून आणा, एवढा प्राण आपण आज इकडे बनवू. कारण आपले जे नगरसेवक आहेत ते आपल्याच समाजाचे, आपल्याच विचारधारेचे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्याच प्रभागामध्ये आणि आपल्याच वॉर्डामध्ये राहणारी लोक आहेत. जर नळ नाही आलं तुम्ही संपर्क करू शकता, पाणी नाही आलं त्यांना संपर्क करू शकता, वीज गेली त्यांना संपर्क करू शकता, गल्लीतला रस्ता रखडलेला आहे रस्ता बांधून पाहिजे नगरसेवकाला पकडू शकता, आरोग्य केंद्र बांधून पाहिजे नगरसेवकांना बनवू शकता. आणि दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला सांगतो की आमदाराला 5 लाख हा निधी मिळतो, खासदाराला 10 लाख निधी मिळतो, पण जर एका नगरसेवकालाच दलित वस्तीचा निधी मंजूर झाला तर तो डायरेक्ट 25 लाखाचा मिळतो, हे आपण समजून घ्या. तर आता तुम्ही मला सांगा, 25 जास्त का 5 जास्त? 25. मग तुम्ही सांगा, 25 वाला जास्त महत्वाचा का 5 वाला जास्त महत्वाचा? 25 वाला. मग आता जो 5 वाला आहे त्याला नाचत बसू द्या तुमच्या. आपण आपल्या हक्काचे नगरसेवक आपल्या वॉर्डामध्ये निवडून देऊ, कारण आपण जर आपल्या हक्काचे आणि आपल्या कामाचे नगरसेवक निवडून दिले तरच आपण आपल्या वॉर्डाची, आपल्या गावाची, आपल्या गल्लीची, आपल्या शहराची परिस्थिती बदलू शकतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मला बोलताना एका महत्वाच्या मुद्द्यावरती हात घालायचा आहे की आज बीडमध्ये कितीतरी वर्षानंतर नगर अध्यक्ष पद हे एससीचं झालेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. इथे लोकांना खूप आशा आकांक्षा आहेत की एससीचं झालंय तर आम्ही निवडून येऊ, आमचं तिकीट घोषित झालं पक्षाकडनं तर आम्ही निवडून येऊ. पण अशी परिस्थिती नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. कारण आपल्या विरोधात मोठे प्रस्थापित पक्ष उभे आहेत आणि त्यांनी सुद्धा एससी समाजातली बुजगावणी उभी केली आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आताच बोलताना लोकांनी समीकरण समजवली. एक बौद्धाचा विवाह झालेला मराठ्यांशी, दुसऱ्या बाजूला मुसलमानांशी. आता मला एक सांगा, इतके वर्ष या भाजपला, RSS ला आणि या अर्धी चड्डीवाल्यांना प्रेम विवाह चालत नव्हता, आंतरजातीय विवाह चालत नव्हता, पण बरोबर उमेदवारी देताना आंतरजातीय विवाहाला कसा हुडकून काढतात ही लोक? तर तुम्ही यांचा कॅरेक्टर समजून घ्या. दोन्ही समाजाची मतं पाहिजेत, समीकरणं बसवायची आहेत म्हणून हे उमेदवार हुडकून करतात. पण जर आपल्याच समाजाच्या पोरांनी, एका दलित समाजाच्या पोरांनी किंवा दलित समाजाच्या मुलींनी एका प्रस्थापित मुलाच्या